नमस्कार मित्रांनो, तर आपण वाकडी वाट करून चाललेला आहे अजिंठा लेणी पाहायला, ते पण आपल्या सर्व दादूसाठी. तर आपण आता बसलेलो आहे शिवशाही बसमध्ये आणि आपल्याला आतपर्यंत सोडलं जातं. तर आतमध्ये गेल्यानंतर खूप छान मस्त असा परिसर आहे. खरं एक खूप महत्त्वाचं तुम्हाला मी इथं सांगेन की उन्हाळ्यामध्ये ज्यावेळी तुम्ही अजिंठा लेणी पाहायला जाता त्यावेळी तुम्हाला त्रास होऊ शकतो, त्यामुळे उन्हाळा सोडून इतर वेळी तुम्ही जा. आणि तरी पण जर उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही फिरायला गेला तर सोबत पाणी, खायच्या वस्तू, टोपी, छत्री हे साहित्य खरोखर सोबतच ठेवा. लहान मुलांना त्याचा त्रास होऊ शकतो. आम्हाला पण थोडा त्रास जाणवला, अक्षरशः आम्हाला घामाच्या धारा वाहत होत्या. तरी पण एक आम्हाला पाहायचं होतं, सर्व दाखवायची होती म्हणून आम्ही हा चान्स घेतला. खरं तुम्ही असं करू नका. तर ह्या अजिंठा लेणी जर तुम्हाला प्रॉपर व्हिडिओ पाहायचे असतील तर आपले यूट्यूब चॅनल ऑलरेडी अपलोडेड आहेत मित्रांनो. तर आपण ज्या यूट्यूब चॅनल सुरू केलं त्यावेळी सगळ्यात पहिलं डेस्टिनेशन होतं ते म्हणजे अजिंठा वेरूळ लेणी. तिकडचा संपूर्ण परिसर आपण त्यामध्ये डिटेलमध्ये दाखवलेला आहे, त्यामुळे ते व्हिडिओ जाऊन नक्की पहा आणि व्हिडिओ कसे वाटतात हे सांगायला मात्र अजिबात विसरू नका. चला तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेट.